सावरकर जलतरण काम सुरू न झाल्यास अन्यथा गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा इशारा. आयुक्त साहेब, झोपेचे सोंग घेऊ नका, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल यांचा आयुक्त संतोष खांडेकर यांना सवाल. सावरकर जलतरण तलावासाठी आमदार अर्जुनराव खोतकर यांनी शासनाकडून 1.75 कोटी रुपये मंजूर करून आणले होते. मात्र अद्याप प्रत्यक्षात कामाला सुरुवात झालेली नाही. मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांना अनेक वेळा निवेदन दिले, मात्र आयुक्त संतोष खांडेकर यांनी दुर्लक्ष केलेले आहे. आयुक्त साहेब, झोपेचे सोंग घेऊ नका, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा आयुक्त संतोष खांडेकर यांना सवाल केला आहे. सावरकर जलतरण तलावाचे काम सुरू न झाल्यास गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, असा इशारा मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांना आज दिनांक 4 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजेच्या दरम्यान दिली आहे.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. महाराष्ट्र निर्माण सेनेने अनेक वेळेस त्याला आयुक्त साहेब महानगरपालिकेला वीर सावरकर जलतरंग ह्या जलतरंगासाठी जालना शहरामध्ये त्याला अनेक वेळा त्याला निवेदन देण्यात आले व तसेच अनेक चॅनल मार्फत त्याला ह्या गोष्टीची त्याला कल्पना सुद्धा देण्यात आली. आता सध्याला इतकी भयानक परिस्थिती आहे, इतका निधी येऊन सुद्धाही आयुक्त साहेब असतील किंवा मग संबंधित ठेकेदार असतील, आता हे झोपी जात आहेत किंवा झोपीचे सोंग घेत आहेत हे जे समजत नाही. अगर हे झोपी गेले असेल तर याला उठवता येईल, पण अगर यांनी अगर नुसतं झोपीचे सोंग घेतला असेल ना, तर याला कसं उठवता येणार आहे हे महाराष्ट्र निर्माण सेनेला एक चांगलं परिणाम माहिती आहे. अगर तुम्ही जालना शहराच्या अशा करोडो रुपयाची निधी नुसतं आतापर्यंत तुम्ही वापरत असता, मग कुठला प्रकारचा गुत्तेदार असेल किंवा कुठला प्रकारचा मोठा अधिकारी असेल, याच्यात आयुक्त साहेबाचं कायम दुर्लक्ष राहिलेलं आहे. एवढा कोटी रुपयाचा निधी अगर हे लोक असंच यायला गहाळ करायची इच्छा असेल तर महाराष्ट्र निर्माण सेना यायला कदापि ह्या गोष्टीला गहाळ होऊ देणार नाही, कारण का हा पैसा जालनाकरांचा आहे. याच्यात मागच्या वेळेस बऱ्याचशा आमचे मोठे मोठे सहकारी पक्षातले मित्र यांनी सुद्धा या निधीमध्ये हातभार लावून ह्या निधीसाठी पाठपुरावा करून त्याला निधी उपलब्ध करून दिला. मग आयुक्त साहेब, तुम्ही काय खरंच आता झोपलात का झोपीचं सोंग घेतायत? आता आम्हाला बी तुमची भूमिका ही फार संशय व्हायला लागला, कारण की आता तुमची 2-2, 4-4 महिने तुमची ऑर्डर निघून सुद्धा तिथे तुम्ही साधं एक वीट बी रचली नाही का तुम्ही आता सध्याला तिथे एखादं छोटंसं काम बी चालू केलं नाही. महाराष्ट्र निर्माण सेनेने तुम्हाला वारंवार वॉर्निंग दिल्यात आणि विनवण्याही केल्यात. अगर तुम्हाला तत्काळ हे महाराष्ट्र निर्माण सेनेचे तुम्हाला विनंती परत एकदा, अगर तुम्ही हे तत्काळ तुम्ही जलतरंगाचं काम हे चालू केलं नाही तर गाठ महाराष्ट्र निर्माण सेनेजवळ. बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.